नमस्कार मित्रांनो, नाशिकमध्ये आठ आणि नऊ तारखेसाठी जॉब वॅकन्सी आल्या होत्या, त्या मी तुम्हाला सांगतोय आता आणि त्या आहेत पुढील प्रमाणे. आणि या सगळ्या जॉब वॅकन्सी ज्या मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, यांची सगळ्यांची कॉल हिस्ट्री किंवा यांच्या सगळ्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स या आमच्या डिस्क्रिप्शन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथूनही तुम्ही ते कॉन्टॅक्ट डिटेल घेऊ शकतात. आणि ह्या सगळ्या वर्तमानपत्रातीलच जाहिराती आहे ज्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, कारण माझ्या बऱ्याचशा गरजू मित्रांना याची आवश्यकता असते किंवा त्यांचं लक्ष नसेल तर त्यांचं लक्ष या याच्याकडे वेधण्याचं काम मी या माझ्या उपक्रमातून करतोय मित्रांनो. तर नाशिकमध्ये व्हॅकन्सी मित्रांनो, अर्जंट एक वॉच Technician हवा आहे वॉचच्या दुकानासाठी, त्याला दोन वर्षाचा अनुभवही हवा आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर जो दिलेला आहे तो कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो nine zero eight one eight one seven four five three. ही वॅकन्सी मित्रांनो नाशिकसाठी आहे, पण वर्किंग लोकेशन मित्रांनो सुरत आहे गुजरातमधील. तर पुढची जॉब वॅकन्सी मित्रांनो Graphic Designer आणि फ्लेक्स मशीन ऑपरेटर हवा आहे आणि ही वॅकन्सी नाशिकसाठी आहे मित्रांनो. आणि तिथला कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो आहे nine two eight four six nine seven eight three two, nine two eight four six nine seven eight three two. मित्रांनो पुढची जी वॅकन्सी मित्रांनो ती वॉर्ड बॉयची आहे मित्रांनो आणि OPD Assitant सुद्धा त्यांना हवा आहे मित्रांनो. आणि ही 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 जी वॅकन्सी मित्रांनो ही वॅकन्सी आहे अंतरा हॉस्पिटल नाशिक. तिथला तिथला मित्रांनो मोबाईल नंबर मिळू शकलेला नाहीये, पण लँडलाईन नंबर त्यांनी नक्कीच दिलेला आहे. तो नंबर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तो नंबर आहे मित्रांनो zero two five three two three one zero two six three, zero two five three हा कोड नंबर आहे मित्रांनो नाशिकचा. आणि त्यांचा जो लँडलाईन क्रमांक आहे तो नंबर आहे मित्रांनो two three one zero two six three. आणि अजून एक नंबर त्यांनी दिलेला आहे, जर त्या नंबरवर कॉल नाही लागू शकला तर या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल लावू शकता, two five seven four two six three, two five seven four two six three. पुढची जी वॅकन्सी मित्रांनो बॉईज हॉस्टेलसाठी मित्रांनो मॅनेजर आणि Rector ची वॅकन्सी मित्रांनो, ती वॅकन्सी सुद्धा नाशिकमध्येच आहे मित्रांनो. आणि या वॅकन्सीसाठी एक सर्व्हिसमनला प्राधान्य आहे मित्रांनो. आणि तसं ते काय म्हणतात गरजेचं नाहीये, नेसेसरी नाहीये, पण एक सर्व्हिसमन असेल तर त्यांना जास्त प्राधान्य देण्यात येईल. तो नंबर तिथला कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो त्यांनी दिला आहे eight nine double nine nine four nine six three four. मित्रांनो पुढची जी वॅकन्सी आहे ती Builder Office साठी Office Boy पाहिजे मित्रांनो आणि ती सुद्धा वॅकन्सी नाशिकसाठी आहे मित्रांनो. तिथले जे कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलेले आहे मित्रांनो तो कॉन्टॅक्ट नंबर आहे nine double one two one seven nine two five, nine double one two one seven nine two five. मित्रांनो पुढची जी वॅकन्सी आहे ती स्टाफ पाहिजे जे आपले शूजचे जे शोरूम असतात मित्रांनो, त्या शोरूमसाठी त्यांना स्टाफ पाहिजे मित्रांनो. आणि ही सुद्धा वॅकन्सी आहे मित्रांनो, ती सुद्धा नाशिकसाठीच देण्यात आलेली आहे. तिथला जो मोबाईल क्रमांक आहे मित्रांनो nine seven double six double seven double zero double seven, nine seven double six double seven double zero double seven. ही वॅकन्सी मित्रांनो नाशिकमध्येच आहे. नंतर पुढची जी वॅकन्सी मित्रांनो ती गोविंदनगर भागासाठी आहे. गोविंदनगर लोकेशन दिलंय त्यांनी, ठीक आहे. पण त्यासाठी मित्रांनो three to four years experience आहे. आणि वॅकन्सी मित्रांनो accounting Department त्यांना Tally E R P software पूर्ण कम्प्लीट नॉलेज असलेला व्यक्ती हवा आहे आणि त्यासाठी त्यांना Tally E R P त्यांनी इसेन्शियल ठेवलेलं आहे. तसंच त्या व्यक्तीला Typing स्पीडही असणं आवश्यक ठेवलेलं आहे. आणि मित्रांनो या व्हॅकन्सीसाठी महत्वाची गोष्ट आहे की आउटडोअर सुद्धा तुम्हाला कामासाठी फील्ड वर्कवर सुद्धा जावं लागणार आहे. आणि तिथला मोबाईल क्रमांक आहे मित्रांनो double seven nine eight six eight nine triple eight, double seven nine eight six eight nine triple eight. मित्रांनो ही वॅकन्सी सुद्धा नाशिकसाठी आहे. पुढची वॅकन्सी मित्रांनो ही माझे जे कम्प्युटर मधील माझ्या क्षेत्रातले जे मित्र असतील माझे त्यांच्यासाठी किंवा नवीन जे फ्रेशर स्टुडंट्स असतील त्यांच्यासाठी मित्रांनो सूरज कम्प्युटर शॉपी येथे Hardware Engineer आणि Software helper require आहे. सूरज कम्प्युटर शॉपी जी दत्त मंदिर सिग्नल जवळ नाशिक रोड मधील दत्त मंदिर सिग्नल जो आहे तिथे ती वॅकन्सी मित्रांनो, तिथे त्यांना Hardware Engineer आणि Software helper ची आवश्यकता आहे. दोन पोस्ट आहे मित्रांनो. तिथला तिथला कॉन्टॅक्ट नंबर जो आहे मित्रांनो तो आहे nine seven six seven nine six four five two zero, nine seven six seven nine six four five two zero. मित्रांनो हे नंबर तुम्ही नक्कीच लिहून ठेवा मित्रांनो, आणि नसतील लिहू शकत आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मधून तुम्हाला हव्या त्या वॅकन्सीला तुम्ही कॉल करू शकता. पुढची जी वॅकन्सी मित्रांनो ती ड्रायव्हरची वॅकन्सी आहे. ड्रायव्हरसाठी रिक्वायरमेंट आहे मित्रांनो एका किराणा शॉप साठी त्यांचा जो माल असतो तो डिलिव्हर करण्यासाठी. आणि वॅकन्सी आहे मित्रांनो Satpur आणि Ambad, नाशिक मधील Satpur आणि Ambad एरियामध्ये वॅकन्सी मित्रांनो. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे तिथला, तो कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो double nine two three five six zero two two three, double nine two three five six zero two two three. मित्रांनो पुढची जी वॅकन्सी आहे ती सेल्स पर्सन पाहिजे आणि सेल्स पर्सन पाहिजे Kathiyawad K-City Mall साठी. Untawadi मध्ये जो आपला काठियावाडचा जो मॉल आहे नाशिकमध्ये तिथं जॉब वॅकन्सी मित्रांनो. तिथं तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट डिटेल त्यांनी दिलेले नाही, पण डायरेक्ट वॉक इन इंटरव्ह्यू मित्रांनो तिथे जाऊन तुम्ही वॉक इन इंटरव्ह्यू साठी जाऊ शकतात मित्रांनो. Kathiyawad K-City Mall Untawadi, Kathiyawad K-City Mall Untawadi. मित्रांनो आजसाठी एवढ्याच जॉब वॅकन्सी होत्या ज्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवले. यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला हवे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते कॉन्टॅक्ट डिटेल दिलेले आहे मित्रांनो, ते तुम्ही अवश्य पहा. आणि माझा जो हा जो उपक्रम मी राबवतोय मित्रांनो तो जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा की जसंही आम्ही ते व्हिडिओ बनवू ते तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय शिवराय, जय महाराष्ट्र.